चला तर आज आपण जाऊया आईस्क्रीम पार्टी करायला आणि आमच्या घरातले फक्त लेडीज मिळून आम्ही आता आईस्क्रीम पार्टी करायला जाणार आहोत.
फाय फोर.
नाही घेत तुझ्यावर. तो मला म्हणते थांब बाई, नाही तर मावशी पळून जाईल आईस्क्रीम चारायचे.
नाही नाही, मी आज सगळ्यांना आईस्क्रीम चारणार आहे.
आणि बाहेर दिसायला लागला मला लांबून.
हमारा पुष्पा आ गया भाई. चला आता आपण जाऊया सगळेजण मिळून आईस्क्रीम खायला.
कुठे चालले?
आणि आमची आईस्क्रीम खाण्याची आमची टीम वाढतच चालली आहे.
हा तायडे, टायमावर भेटला.
एवढ्या सगळ्यांना आईस्क्रीम आता आम्हाला चारायची आहे.
ताजी ताजी
मी नाही चारणार सगळ्यांना आईस्क्रीम, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला आईस्क्रीम चारा.
कोण चारतंय एकच सांग बाबा, चारणार नाही तर आनंद
आमच्या आईस्क्रीम खाण्याचा काफिला वाढतच चाललाय.
हे आपले तिथे कॅशर इथे.
कॅशियर कोण आहे?
कॅशियर आमची बर्थडे गर्ल आज आम्हाला पार्टी देत आहे.
Sorry sorry guys, I am not interest इसमें.
आमची बर्थडे गर्ल आम्हाला पार्टी देणार आहे आईस्क्रीमची. हा आमच्या
आम्ही नाही तुमच्या.
पळायला द्यायचा आहे, पण विश्वासू माणूस शोधत आहे मी. कोण आहे याच्यातून विश्वासू?
रस्त्यावर
आता बघा इकडं,
मी आहे, मी
तेव्हा ते समोरचे काका.
तुमच्या तुमच्यातलं कुणीच मला माझे पैसे सांभाळायचं लायक वाटत नाही.
मी सगळ्यात जास्त विश्वासू माणूस आहे.
काय माहिती का कुठं छान आहे तर कुठं चांगली आईस्क्रीम मिळते काय माहित नाही आम्हाला.
जर चांगली नसली ना
पण आता आम्ही दुकान शोधत शोधत चाललो आहोत आणि आम्ही
आई ना कालच खाली मी.
फालुदा बिलुदा इकडे.
आईस्क्रीमच्या दुकानाजवळ आलेलो आहोत. कुठे खोललं नवीन दुकान? आम्ही डेअरी हे दुकान का इकडं आम्हाला जायचंय.
हा, मला चारशे वाले पाहिजे. नाही, चारशे वाले.
बैठो बैठो, बारिश आ गई है.
मग व्हिडिओ मध्ये सगळे आले पाहिजे ना आईस्क्रीम खाताना.
तुला मी पहिलं सांगते, व्हिडिओ काढत आणि माणसं पण काढ.
मम्मी, मी बादशाह आहे ना. ई तुम्ही गरीब आहे, अमीर आहे.
नाही एवढी चांगली ही छान आईस्क्रीम आहे. आम्ही पावसामध्ये आईस्क्रीम खात आहोत.
ए, तर दाखव मला पण मस्त.
पावसामध्ये आईस्क्रीम
पाहून तर जायचं आपण जाऊ.
आईस्क्रीम खात खात आपण
हे पण खाऊ का?
आता हे आईस्क्रीम कसं खाऊ?
नाही, प्राजक्ता.
प्राजक्ता फुल.
प्राजक्ताचे फुले.
आईस्क्रीम खाऊन आता घरी जाताना आम्ही
अण्णा फुले.
पराजिताचेच बोलले हे कोणी आता
सगळेजण
प्राजक्ता फुले.
आईस्क्रीम खाऊन झाली.
पारिजातका फुले.
आता घरी जाऊन दोन आईस्क्रीम पार्सल घेतले आहेत घरच्यांसाठी,
फुरे.
ते आम्ही घरी जाऊन खाणार आहेत का?
घरी जाऊन खाणार. ये मैं हूँ और ये मेरे दोस्त.
जाऊन
आम्ही घराकडे निघालो आहोत आणि घरी अजून दोघ जण बाकी आहेत, त्यांच्यासाठी पार्सल आईस्क्रीमची घेतली.
आता मी नाही कधी गेले. आम्हाला नाही ना यार, मी पिंकी मला काहीच माहित नाही तिकडचं.
त्याला पण फोटो पाठवला आता काय?
मी त्या याला म्हणले पण
मला तर काय बोलायचं काय सुचत बी नाही <laughs> ब्लॉग मध्ये. माझ्या मुलाने मला पहिली पगार दिली आहे, म्हणून मी आज सर्वांना आईस्क्रीम पार्टी दिली आहे.
पहिले बघा.
बोलताना काही चुका होत आहेत माझ्याकडून, कारण मला जास्त ब्लॉग करायला जमत नाही, कधी केलंच नाही असलं काही. म्हणून आम्ही आता
त्या ही पण तशीच आहे ही पण बाकीच्या तरी जरा हा
सगळे घरातले मला हसतायत, कुणी माझ्या ब्लॉग मध्ये यायला मागत नाही, आम्हाला कव्हर करू नको असं सांगतायत मला.
नासके आले हो, म्हणजे माणसात माणूस
पण मी तरी पण करणार आहे, माझे प्रयत्न मी चालूच ठेवणार आहे आणि मी हा ब्लॉग करतच राहणार आहे.
मला कधी भेटलीच नाही ना ती अर्पिता.
यूट्यूबवर मला करायचं आहे.
हा ना आता.